मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे prabhakar suryavanshi. काही सांगण्याचं कारण यासाठी की तुम्ही नेहमी मला आपल्या नॉर्मल अटायरमध्ये बघताय आणि मागच्या काही एपिसोडपासून अंगावर सूट आहे, तो यासाठी की मी दुबईतल्या काही उद्योजकांना भेटतो आहे, marathi उद्योजकांना. तर महाराष्ट्रातून येणाऱ्या एका, ते म्हणतात ना 2 टक्के का यूट्यूबर, तर ते 2 टक्के का यूट्यूबर नाही वाटलं पाहिजे म्हणून हे सगळं आहे, दुसरं काही नाही. पण हा 2 टक्के का यूट्यूबर असो किंवा एक यशस्वी उद्योजक असो, यांच्यातली जी पुसटशी रेषा असते ना, ती पुसली त्या क्षणी जाते ज्या क्षणी तुम्ही तुमच्या क्षेत्रात किती तयारीने उतरलेले आहात हे दिसतं. मागच्या एपिसोडमध्ये उद्योग व्यवसायात उतरण्याआधी काय तयारी करावी लागते, म्हणजे कागदपत्र उद्योजकांसाठी लागणाऱ्या ज्या ज्या टेक्निकल असिस्टंट किंवा ज्या मदतीची गरज आहे त्याबद्दल आपण खूप तांत्रिक चर्चा केली. पण जसं छत्रपती shivaji maharaj कुठल्याही स्वारीवर जाण्याआधी तयारी करायचे, दारुगोळा, रसद, बाजार बुणगे, अगदी हत्ती घोडे आणि त्यांना लागणारा जो दानागोठा असायचा त्याची तयारी, या सगळ्या गोष्टींचा विचार करून महाराज स्वारीची आखणी करत होते. आपण जर आपल्या मातृभूमीतून निघून कुठेतरी परकीय भूमीवर येतोय आणि तिथे आपल्याला एक प्रकारची ही जगण्याची स्वारीच असते, जी जिंकायची असते ही लढाई, त्या लढाईसाठी आपल्याला नेमकी काय तयारी करावी लागते याचंही आपल्याला भान असणं गरजेचं आहे. आणि ते भान जर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात आणि आपल्या एकूणच जीवनमानात ते अंतर्भूत करून घ्यायचं असेल तर काय करावं लागतं, त्यासाठी नेहमी आपल्याला मार्गदर्शक ठरत आलाय तो आपला इतिहास, शिवप्रभूंचा इतिहास. आणि मी जेव्हा मोहितशी गप्पा मारतोय, मागच्या एपिसोडमध्ये आम्ही बरंच काही बोललो, ब्रेकमध्ये आमची चर्चा झाली, तर आमच्या दोघांमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या कॉमन आहेत. तो आहे छत्रपती shivaji महाराजांचा इतिहास आणि त्या इतिहासाची आवड. आपण आपल्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठी किंवा आपल्या दैनंदिन जीवनात जे आपल्याला झगडायला लागतं त्यासाठी जर मार्गदर्शक तत्त्व आपल्यासमोर ठेवायची असेल तर ती शिवप्रभूंच्या इतिहासात दडलेली आहेत, लिहिलेली आहेत. ती फक्त आपल्याला आपली नजर विस्तीर्ण करून ते पाहण्याची गरज आहे, वाचण्याची गरज आहे. आज मी थोडासा वेगळ्या विषयावर बोलणार नाही, बोलतोय असं म्हणणार नाही, पण एक वेगळी किनार आहे. marathi उद्योजक, त्यासाठी तयारी आणि मग ह्या तयारीतून शिवप्रभूंचा इतिहास. मोहित, मला हे जाणून घ्यायला आवडेल की जसं मुंबईतून, महाराष्ट्रातून, आपल्या मातृभूमीतून या परदेशात येऊन आपल्याला बऱ्याच गोष्टी साध्य करायच्या, त्यासाठी आपण झगडतोय. ते करत असताना आपल्याला छत्रपती आठवतात. हा आपला काय म्हणतो छत्रपतींशी असलेला एक प्रकारचा जो पुण्यसंचय आहे आपल्या गाठीशी, त्याचा हा ऋणानुबंध आहे आणि त्या ऋणानुबंधातून कुठेतरी आपल्याला सातत्याने छत्रपती आठवतात, त्यांची आठवण होते, त्यांचं नाव घेतल्याशिवाय आपला दिवस जात नाही. आणि आता आपण जे बोलतोय, जे काही करतोय, त्यासाठी तयारी हा जो विषय आपला निघाला होता मगाशी, त्या तयारीच्या अनुषंगाने पुन्हा छत्रपती आठवले आणि ते कोणत्या स्वरूपात आपल्याला इथे आचरणात आणता येतील त्याबद्दल मला वाटतं एक तरुण, 33 वर्षाचा तरुण, मी तर आता 50शी गाठात आलो आहे, पण आजच्या तरुणाईलाही जर छत्रपतींच्या इतिहासातून जर काही प्रेरणा मिळते, त्यातून ते स्फूर्ती घेऊन काम करतायत, हे फार तसं बघायला गेलं तर दुर्मिळ आहे, पण दिसलंय मला, तर त्याला आपण आशादायी चित्रही म्हणू शकतो. काय म्हणजे तयारी आणि शिव?
सर, अगदी तर नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे नाव घेतल्यावरच माझ्या अंगावर काटा आला, म्हणजे शहारे आले. माझं जे जीवन आहे, माझी जी लाईफ आहे, मी अगदी वयाच्या 20 वर्षापासून जेव्हा मी व्यवसायात उतरलो तेव्हापासून मी शिवछत्रपतींचे गुण आणि त्यांनी केलेल्या गोष्टींचं मी आकलन केलेलं आहे, त्यांचं अभ्यास केलेला आहे, सगळ्या गोष्टी मी त्याप्रमाणे ऑलरेडी केलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे माझं जे वागणं आहे, जे माझं स्ट्रॅटेजी आहे बिझनेसची, ती अख्खी मी महाराजांच्या इतिहासावर ठेवलेली आहे. आता महाराजांच्या इतिहासाबद्दल बोलायला गेलो तर छत्रपतींनी आपल्याला म्हणजे सगळं शिकवले. म्हणजे छत्रपतींचं जीवन म्हणा किंवा मराठ्यांचा जो काळ होता 1630 पासून 1700 1800पर्यंत जो काळ होता, 1750 ते 1800पर्यंत अख्खा काळ आपल्याला बरंच काही शिकवतो. आणि मी एक एक उदाहरण घेऊन त्याला मी माझ्या बिझनेसमध्ये, माझ्या लाईफमध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे की आपण महाराजांकडनं शिकतो की गडकिल्ले, रसद, रसद हा महाराष्ट्राच्या रसद, दारुगोळा म्हणा किंवा तुम्ही हेर खातं म्हणा, इंटेलिजन्स ज्याला म्हणतो आपण, हे फार महत्त्व महाराजांनी हे दिलं. आणि पुढे पुढे जे कारणं आली, आपण युद्ध हरण्याची कारणं आली किंवा पडत्या काळाची कारणं म्हणून आपण हे इंटेलिजन्स, रसद आणि या गोष्टी पुढं कारणाला आले की आपण ज्या मेन गोष्टी त्यांच्यावर लक्ष दिलं नाही. ठीक, तर मेन असं म्हणता येईल की आपण जेव्हा महाराजांची स्ट्रॅटेजी बघतो तेव्हा महाराज जेव्हा आग्र्याला गेले, आग्र्यावरनं जेव्हा पळाले, तेव्हा जेव्हा सुटले, आग्र्याची सुटका आपण ज्याला म्हणतो, तेव्हा कसे कुठला कुठला रूट पकडून ते परत महाराष्ट्रात आले, कसे कसे वेशभूषा बदलल्या, किंवा महाराजांनी जयसिंगाला कसं मिर्झा राजे जयसिंगांना कसं मॅन्युप्युलेट केलं, त्यानंतर औरंगजेबाशी कसे संबंध ठेवले, आदिलशाहीला कसं थोपवलं, पोर्तुगीजांशी किंवा सिद्धीशी कसा लढा दिला, ह्या सेम गोष्टी आपण बघतो की ह्या सगळ्या सगळं इंटरकनेक्टेड आहेत. त्यात बहिर्जी नाईक म्हणजे आपण बहिर्जी नाईक हे आपलं फार महत्त्वाचे हे होते की औरंगजेबाच्या जनानखान्यात काय खबर आहे ती मराठ्यांना महाराजांपर्यंत पोचली पाहिजे. आणि वेगवेगळे आपण marathi माणूस कुठे मागं पडतो आजच्या जमान्यात, ती ॲडॅप्टेबिलिटी आहे की आपण जिथं जातोय तिथं फार कमी लोक, 50पैकी 2% 2 लोक म्हणा आपण असं म्हणू शकतो की ॲडॅप्टेबल होतात त्या एन्व्हायरमेंटशी, त्या जागेशी. आपण विचार करतो की आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपली भूमी ही आहे, आपलं हे आहे, पण कुठं ना कुठं तो बॅरियर ब्रेक करून आपण बाहेर पडायला पाहिजे. जेव्हा बाजीराव म्हणले होते की आज आपण नर्मदे पार जायचं आहे, आता आपल्याला नर्मदे पार जायचं आहे, आपल्याला दिल्लीपर्यंत जायचं आहे, तर ती जेव्हा संकल्पना आली तेव्हा लोक बाजीरावला म्हणणार काय लहान पोरगा आहे, 20 वर्षाचा 23 वर्षाचा, काय म्हणतोय हा, काय दिल्लीला घेऊन जाणार आहे. आणि पहिली धडक ही दिल्लीलाच लागली आपली त्यावेळेस. त्यानंतर दिल्लीश्वर, दिल्ली हे ते बाजीरावांनी वरती सगळं नेलं. आणि त्यांची जी कनेक्टिव्हिटी होती, लाईन होती, वे ऑफ स्विफ्टनेस होता, ती कुठंतरी आपण पानिपताच्या लढाईत आपण जी हार आपण तसं बघायला गेलो तर जिंकलो, हारलो, हारलो, जिंकलो, लढले त्वेषाने, हे सगळं ठीक आहे. पण मेन म्हणजे आपण रसद किंवा प्लॅनिंग किंवा आपापसातली जी कॉर्डिनेशन ज्याला म्हणतो, हे आपण कुठेतरी चुकलो तेव्हा किंवा हे झालं त्यावेळेस आपण त्या गोष्टीतनं बोध घ्यायला पाहिजे. तीच गोष्ट आपण जर बघतो की कुठल्या टप्प्यावर चुकी झाल्या, कुठं कुंजपुऱ्याला काय झालं, तिथली रसद कशी तुटली, परत कसे पुढे गेले, मागे यायचा रस्ता बंद झाला, ह्यांचा इथं जायचा रस्ता बंद झाला, इथनं पंजाबवरनं येणारी रसद तुटली, हे सगळ्या ज्या घडामोडी घडल्या तेच आपण नॉर्मल जीवनात पण आपण लावू शकतो. marathi माणूस जेव्हा महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात आपल्या संध्या आहेत, सगळं आहे. मी पण महाराष्ट्रात वाढलेलो आहे, माझं म्हणजे रूट्स माझे marathi आहेत, माझं अभ्यास मराठीचा आहे, माझा इतिहासाचा अभ्यास आहे आणि मी कल्चर हे केले. पण मी जेव्हा बाहेरच्या देशात गेलो, आधी जेव्हा मी गुजरातला गेलो, मलाही होम सिकनेस झाला.
अरे कसं आपण एकटं राहायचं, आईची आठवण येते, वडिलांची, एकुलता एक मुलगा मी, आईची आठवण येणार, वडिलांची आठवण येणार, घरच्यांची आठवण येणार, घरचं जेवण मिळत नाही, गोड गुजराती जेवण खावं लागतं. इथून ती सुरुवात झाली पहिल्या आयुष्याची. पण ते मी मात करत गेलो. माझ्याबरोबर मी marathi तरुण लोकांना माझ्या व्यवसायात आणलं, त्यांना कामं दिली, पण त्यातली फार कमी, मला ती खंत आहे अजूनही की कमी लोकं माझ्याबरोबर टिकली. म्हणले दादा मला घरची आठवण येते, आज गावी चाललो परत, दादा मला नाशिकची आठवण येते, मी परत चाललो, दादा मला खेडची आठवण आली, मी परत चाललो. गावाकडनं मी पोरं उचलून आणली तेव्हा पण गावाकडची ओढ त्यांना परत घेऊन गेली. ती जी झगडायची, जी लढायची वृत्ती फार कमी लोक, माझ्यापैकी एकच दोन जे आजपर्यंत माझ्याबरोबर आहेत त्यांच्यात ती वृत्ती राहिली. ती आपण कशी ट्रान्सफॉर्म करू शकतो ही एक गोष्ट आहे. त्यात आपण जर विचार केला, जेव्हा marathi माणूस दुबईवरनं, सॉरी महाराष्ट्रावरनं दुबई किंवा UAE किंवा UK, US, Saudi कुठेही जाऊन व्यवसाय करायचा विचार करतो, सगळ्यात पहिला त्याचं आपण इन्स्पिरेशन घेतो महाराजांचं, हां करणार, हे करणार, तसं करू, लढू, झगडू, आपल्या लोकांना हे करू. पण प्लॅनिंग ही कुठंतरी कमी पडते. मोस्टली मी जे पाहिले फूडस्टफ च्या धंद्यात आहेत, मी एक कंटेनर भरेल, मी इथं पाठवेल, मग इथल्या मार्केटला तो कंटेनर थांबेल, तो विकला जाईल, मग ते पैसे मी घेईल. हे APMC market नाही आहे, हे आपलं मार्केट यार्ड नाही आहे. हा आपल्याला विचार करायला पाहिजे की आपण अभ्यास कुठं करतोय, कुठं कमी करतोय, कुठं प्लॅनिंगला कमी पडतोय. हीच आपल्या लोकांची आपण जेव्हा प्लॅनिंगला कमी आणि हारल्यावर मग आपण म्हणतो नाही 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 marathi माणसाचं काम धंदा करायचा नाही. अरे का का marathi माणूस धंदा नाही करू शकत, का marathi माणूस व्यवसायात नाही पडू शकत? ही मेन गोष्ट आहे सर. प्लॅनिंगमध्ये जर आपण प्रॉपर केली, फायनान्शियल प्लॅनिंग आपण करत नाही, खरं किती पैसे लागणार आहेत, रिझर्व्ह 6 महिन्याचा फंड ठेवायला पाहिजे, रिझर्व्ह फंड असल्यावर मग पुढची रिस्क कशी घेतली पाहिजे, त्यात आपण पुढचं कॅल्क्युलेशन करायला पाहिजे. एक मार्ग बंद झाला की दुसरा मार्ग कसा उघडायला पाहिजे. जेव्हा महाराज जेव्हा
घेराबंदीत अडकायचं.
आपल्या वेढ्यात अडकले होते 6 महिने पन्हाळगडावर वेढ्यावर अडकले होते, तेव्हा लिटरली जिजाऊंची हे संपली होती. त्यांनी नेताजी पालकरांना पाठवून वेढा तोडायचा प्रयत्न केला, काय काय केले, पण महाराज तिथून सुटून नाही शकले. पण रसद जी मेन होती ती टिकली तिथं. आणि त्यानंतर ती प्लॅनिंग जी बाहेर पडायची होती, जी आपण म्हणतो डिझास्टर मॅनेजमेंट, डिझास्टर प्लॅनिंग जी आहे ती प्लॅनिंग आपण कुठेतरी चुकतो. आणि नंतर अहो माझ्याबरोबर हे झालं, माझ्यावर ते झालं, माझं असं झालं, तसं झालं. फेलियरला कोणी सर महत्त्व देत नाही आज, फेलियरला महत्त्व देत नाही. कन्सिस्टन्सी, चिकाटी आणि कंटिन्यूस त्या गोष्टीत कुठं माघार घ्यावी, कुठं थांबवावी लढाई. जेव्हा आपण ते तीच महाराजांची हे की जेव्हा पुरंदरवर मुरारबाजी लढत होते तेव्हा महाराज म्हणले लढाई थांबवा, काळा बुरुज पाळा बुरुज पडला, पांढरा बुरुज आहे, जे काय होतं ते त्यावेळेस मग अजूनही काटा अंगावर काटा येतो. नाही नाही, महाराज डोळ्यात पाणी आलं. महाराज म्हणले नाही थांबवा ती लढाई, माझे लोक मरतायत, मला थांबवायचं आहे. मिर्झा राजा हसतायत त्यांच्यावर. म्हणजे आपण हे सगळं कथानक बोलतो, सगळं बोलतो, इतिहास बोलतो, पण आपण त्यातनं शिकत नाही. महाराज म्हटले थांबा, आता मी माघार घेतो. आपल्या लोकांसाठी ते आपल्या जनतेसाठी आग्र्यापर्यंत गेले, तिथून निसटून आले. हा चाणाक्ष होते, हुशार होते. अरे रिस्क त्या माणसाने लाईफची घेतली त्यासाठी, आणि त्यातनं शिकलं की माघार घेऊन जर तुमच्याकडनं कुठं थांबावं हे तुम्हाला कळायला पाहिजे, कुठनं निसटावं हे कळायला पाहिजे, कुठं कॉम्प्रोमाइज करावं, कुठं एक्झिट करावं हे कळायला पाहिजे. ह्या जर गोष्टी आपण प्रॉपरली मॅनेज केल्या, त्याचा अभ्यास केला तर नक्कीच marathi माणूस पुढे जाऊ शकतो. आता coming back to the topic, आपण ही गोष्ट करू की दुबईला यायच्या आधी काय विचार करावा. नंबर 1 पॉईंट सांगतो, it's not your home country, it's not your home ground. मी माझ्या त्याचा राजा आहे, हे विचार ही मनात काढून टाका. मी बाप आहे, मी दादा आहे, मी भाई आहे, दादू आहे, सगळ्या या गोष्टी मनातनं काढा. Come as a layman, fight as a layman. तुम्ही एकटे आहात लढायला, आणि त्या जेव्हा तुम्ही एकटे आहात तेव्हा तुम्ही तुमची प्लॅनिंग जी आहे ती फायनान्सपासून, प्लॅनिंगपासून, तुमचा प्रोडक्ट इथं कसं मार्केट पकडेल, काय त्याचे विक्रीचे दर आहेत, तुम्ही प्रॉफिट मार्जिन कसं आणतो. माझ्या मित्रांनी कांद्याचा व्यवसाय केला. कांद्याचा व्यवसाय करताना त्याला नाही इथं 20 रुपयाला चाललाय, तिथं 30 रुपयाला जाईल, 10 रुपये नफा होईल. अरे तिथून इथं यायला कांद्याला 8 रुपये पर किलोचं ट्रान्सपोर्टेशन आहे, ॲव्हरेज सांगते तुम्हाला मी. म्हणजे तुमचा कांदा जर 20 रुपये किलो महाराष्ट्रात तुम्ही विकताय तर त्याला 28 रुपये किलो हे तुमचं ट्रान्सपोर्टेशन बरोबर कॉस्ट, त्याच्या पुढं प्रॉफिट, त्याच्या पुढं बाकी पेपरवर्क, कस्टम्स, हे ते पेमेंट टर्म्स आणि या गोष्टी आल्या. तर तीही अभ्यास ठेवा. तुम्ही रिअल इस्टेटचा व्यवसाय करताय, रिअल इस्टेटच्या व्यवसायात तुम्हाला रिअल इस्टेट कितीची पडली, त्याचा बाकी खर्च किती आहे, वार्षिक त्याच्यावर उत्पन्न तुम्ही कसं काढाल, त्यातनं तुम्ही मेंटेनन्स सर्व्हिस चार्ज कसा काढाल, जर तुम्ही हप्त्यानी प्रॉपर्टी घेतली तर ते हप्ते कसे तुम्ही मॅनेज कराल, फेडाल, ती प्रॉपर्टी फ्री कधी होईल, त्याला तुम्ही कन्वर्ट कसे कराल, ती बरोबर भाव आल्यावर ती विकाल कशी, ह्या सगळ्या गोष्टी रिअल इस्टेटमध्ये आल्या. तसेच ही जी प्लॅनिंग आहे, घरातनं निघताना दुसऱ्या देशात जाताना A to Z तुम्ही करायला पाहिजे की टप्प्या टप्प्या टप्प्यावर तुम्हाला कुठं अडचणी येऊ शकतात, कुठले डॉक्युमेंटेशन पूर्ण पाहिजेत, कशी लोकं तुम्ही जोडली पाहिजेत, कुठला स्टाफ ठेवला पाहिजे, कुठं खर्च केला पाहिजे, कुठं नाही खर्च केला पाहिजे. कारण की दुबईत दर गोष्टीचं तुम्हाला मीटर चालू आहे. तुम्ही घरात राहताय, भाडं चालू आहे, मोबाईल वापरताय, बिल चालू आहे, इंटरनेट वापरताय, बिल चालू आहे, मेट्रोमध्ये फिरताय, बिल चालू आहे.
महाराष्ट्र म्हणजे तुम्ही आपल्या घरासारखी परिस्थिती सारखी एक्सपिरियन्स नाही करू शकत, पण ज्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीवर मात करा तेव्हा तुम्ही सक्सेसफुल बनता आणि तुमचा पाया जो आहे तुम्ही इंटरनॅशनली रोवू शकता. आणि तुमच्या जे एक्झिस्टिंग इंडियामधले बिझनेस आहेत त्यात अजून एक एक्झाम्पल असं सांगायला गेलो सर, तर एक्झिस्टिंग जे बिझनेस आहेत इंडियामध्ये तुमचे 7-8 रेस्टॉरंट ऑलरेडी आहेत. कुठलं तुमचं स्पेशल फोर्टे असेल, मटन रस्सा असेल किंवा काही अशा स्पेशालिटी तुम्ही विकत असाल, वडापाव असेल किंवा काही ती चेन तुम्ही तिथं चालवत असाल आणि ती चेन तुम्हाला इथं एक्सपॅन्ड करायची आहे. तर जेव्हा आपण म्हणतो नाही मी तर फार भारी बिझनेसमॅन माझ्या एरियातला आहे, माझे सगळे आउटलेट माझ्या नावावर चालतात, माझ्या पदार्थावर चालतात, पण इंटरनॅशनली ती गोष्ट तेवढी पॉसिबल आहे का? ती फिजिबिलिटी कशी व्हावी, त्याच्यातला इन्कम कसा मॅच करावा, तेवढं जर एक्सपेन्स झाल्यावर तेवढा इन्कम होतो की नाही, का नुसतं ब्रँड आहे म्हणून काहीही चालवायचं आणि नंतर नफा झाला तोटा झाला म्हणजे नाही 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 you international market आपल्यासाठी नाही बाबा, हे माणूस चुकतो. मग तो टॅबू घेतो, फोबिया घेतो, एखाद्या फेलियरमधनं माणूस टॅबू घेतो. म्हणजे आपण गरम दूध पिल्यावर तोंड भाजल्यावर म्हणतो अरे नाही नाही परत दूधच नाही प्यायचं, असं नाही येते. तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे गरम दूध प्यायच्या आधी. हीच गोष्ट प्लॅनिंग म्हणा किंवा या गोष्टीमधनं आपल्याला लक्षात ठेवायची, कुठलाही व्यवसाय इंटरनॅशनल, दुबई सोडा, इंटरनॅशनली तुम्ही कुठेही जाल, ही प्लॅनिंग तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे.
अतिशय उत्तम शब्दात, मोजक्या शब्दात शिवरायांचा इतिहास आणि शिवरायांचे जे गुण, शिवरायांचा आठवा प्रताप आपण जे म्हणतो त्यातून आपल्याला काय घेता येईल. आपण इयत्ता चौथीपासून हा इतिहास शिकत आलो, पण तो आपण इतिहास आपल्या दैनंदिन आयुष्यात म्हणजे पुढच्या आयुष्यात किती वापरतो, किती अंमलात आणतो त्या गोष्टी. शिवरायांचं चरित्र वाचलं आहे, पण शिवरायांचं चरित्र आपल्या आयुष्यात कसं कामी येऊ शकतं याचा एक सुंदर मेळ मोहितने आज आपल्यासमोर मांडला. मला वाटतं यातून जर आपल्याला काही बोध घेता आला तर ते उत्तमच आहे आणि बोध मिळाला तर त्यातून आपण आपल्याही प्रगतीची दारं उघडू शकतो, त्यासाठी किमान प्रयत्न तरी करू शकतो. तर मित्रो, यापुढे जेव्हा शिवछत्रपतींचा इतिहास वाचाल तर त्यातून आपल्याला नेमकं काय घ्यायचं आहे हे ध्येय ठेवून ते पान उघडा, ते पान पलटा आणि त्यानंतर तुम्हाला त्यातून काय वाचायचं आहे, काय मिळवायचं आहे यावर फोकस करा. नेहमीच सांगतो की आपल्या उद्दिष्टांवर, ध्येयांवर नेहमी फोकस ठेवा आणि हा फोकस ढळू देऊ नका. त्यातच यशाची गुरुकिल्ली सामावलेली आहे. इतिहास आणि इतिहासात शिवप्रभूंनी केलेली तयारी आणि आपल्याला प्रत्यक्षात ही जीवनाची जी लढाई आपण दैनंदिन मोर्चा सांभाळत असतो, रोज लढत असतो, त्यात कशी इनकॉर्पोरेट करता येईल ते जर आपल्याला उमगलं तर सारंच उमगलं असं आपण समजूया. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, कारण पुढच्याही काही एपिसोडमध्ये आपण दुबईतल्या व्यवसायातला जो काही मर्म आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भेटूच पुन्हा, तोवर विश्रांती घेऊ आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.